ईपीएस संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली असून यावेळी मोठ्या संख्येनं ईपीएस धारक संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन सादर करण्यात आलं की आम्हाला दोन ते अडीच हजार रुपये इतकं मानधन दिलं जातं, त्यावर आमचा उदरनिर्वाह होत नसून आम्हाला आमच्या वेतनानुसार कपात केलेल्या पैशाच्या व्याजावर देखील पेन्शन देण्यात यावी, अशी मागणी संघटनेच्या वतीनं यावेळी करण्यात आली आहे.
ईपीएस पंच्याण्णव पेन्शनर संघटना ही संघटना सत्तावीस राज्यामध्ये आहे. आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय कमांडर अशोक राऊत साहेब. आमची जी पेन्शन आहे ते हजार ते दोन हजार रुपये पेन्शन मिळते. त्या पेन्शनमध्ये आमचे गुजराण होत नाही. त्यासाठी आमचा हा लढा गेले आठ वर्षापासून चालू आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राऊत साहेब यांची माननीय पंतप्रधान साहेब सोबत दोन वेळेस चर्चा झाली. त्यानंतर श्रममंत्री आणि अर्थमंत्री यासोबत अनेक वेळेस चर्चा झाली, परंतु आमचा प्रश्न आजही सुटला नाही. म्हणून आज सव्वीस तारखेला संपूर्ण भारतामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये समोर मोर्चा काढून आमच्या मागणीबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत पंतप्रधान साहेबांना निवेदन देणार आहोत. या निवेदनामध्ये आम्ही मागणी करणार आहोत की आमची जी पेन्शन आहे साडेसात हजार रुपये आणि त्याला महागाई भत्ता, ही पेन्शन आम्हाला मिळालेच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आमचा जो पगारातून कपात केलेला पैसा आहे त्या पैशाच्या व्याजावर आम्हाला साडेसात हजार रुपये आणि त्याच्यावर महागाई भत्ता मिळू शकते, हे आम्ही सी पी एफ ओला पटवून सांगितलेलं आहे. येणाऱ्या अकरा आणि बारा तारखेला बेंगलोरला जे सी बी टीची बैठक आहे त्या बैठकीमध्ये आमचा प्रश्न सुटेल अशी आम्हाला आशा आहे. जर आमचा प्रश्न नाही सुटला तर यापुढे आम्ही आत्मदहन आणि जेल भरो यासारखे आंदोलन सेवा केल्याशिवाय आम्हाला मार्ग नाही. कारण आज भारतामध्ये दररोज आमचे दोन दोनशे पेन्शनर आज जग सोडून जात आहेत. रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच मरलेला आम्ही निर्णय घेऊ. जर आमची मागणी नाही झाली तर सरकारला आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही सरकारच्या विरोधामध्ये मतदान करू आणि आमचा रोष मतदान पेटीतून आम्ही व्यक्त करू, असे मी तुम्हाला जाहीर करतो. मी एस एन आंबेकर, प्रांत अध्यक्ष, महाराष्ट्र.